नमस्कार. भोपाळमध्ये लोकायुक्तांनी टाकलेल्या एका छाप्यात पंचावन्न किलो सोनं, दोनशे त्रेचाळीस किलो चांदी, पन्नास लाख रुपये किमतीचे सोने आणि हिऱ्याचे दागिने, चार आलिशान एस यू व्ही गाड्या, बावीस मालमत्तांची कागदपत्रे आणि सात नोटा मोजणारी यंत्रे सापडली. मध्य प्रदेशच्या इतिहासात इतकं सोनं छाप्यात सापडण्याची ही पहिलीच वेळ आहे. तुम्ही म्हणाल हा छापा कुठल्या तरी मोठ्या व्यावसायिकावर अथवा एखाद्या नेत्यावर पडला असेल, तर तुमचा अंदाज चूक आहे. हा छापा पडलेला आहे एका आर टी ओतील माजी पोलीस शिपायाच्या ऑफिस आणि घरावरती. काय आहे हे प्रकरण आणि कोण आहे तो माजी आर टी ओ कर्मचारी, हे आपण पाहूयात. नमस्कार, मी सुधीर गोडके आणि आपण पाहताय Marathi Times. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा. सरकारी कर्मचाऱ्यावर भ्रष्टाचाराचे आरोप सतत होतच असतात. शासकीय कार्यालयातील भ्रष्टाचार हे एक उघड गुपित आहे. कुठलंही काम करायचं म्हटलं तर लक्ष्मीपूजन अनिवार्य झालं आहे. अशा भ्रष्ट कर्मचाऱ्यावर छापा पडल्यानंतर लोकांना त्याची मिळकत दिसून येते. असाच छापा मध्य प्रदेशमध्ये स्वेच्छानिवृत्ती घेतलेल्या आर टी ओमधील सामान्य शिपाई, ज्याचं नाव सौरभ शर्मा आहे, याच्या घरावर पडला आणि या छाप्यातून जो खजिना समोर आला त्याने फक्त मध्य प्रदेशच नाही तर संपूर्ण देशात खळबळ उडाली. भोपाळमधील आर टी ओ कार्यालयात वडिलांच्या मृत्यूनंतर अनुकंपामध्ये सौरभ शर्मा आरक्षक म्हणून दोन हजार पंधरा या वर्षी नियुक्त झाला आणि दोन हजार बावीस मध्ये त्याने स्वेच्छानिवृत्ती घेतली. पन्नास पंचावन्न हजार पगार असणाऱ्या या माजी कर्मचाऱ्याने नंतर कन्स्ट्रक्शन व्यवसायात सुरुवात केली. त्याच्यावर या व्यवसायाच्या माध्यमातून पैशांची अफरातफर केल्याचा आरोप आहे. सौरभ शर्मा आणि त्याचा भागीदार चेतन गौर यांच्यावर गुरुवारी टाकलेल्या छाप्यात त्याच्या घरातून करोडो रुपयांची नकद, सोने चांदी दागिन्यांसह कागदपत्रे जमा केली होती. त्याच्या कार्यालयातून दोनशे बत्तीस किलो चांदीच्या विटा फरशीखाली सापडल्या. तसेच त्याच्या कार्यालयातून नामी बेनामी संपत्ती आणि मिळकतीची कागदपत्रे मिळाली. सौरभ शर्माच्या घरातून जवळपास एक करोड पंधरा लाख रुपये रोकड हस्तगत केली. पन्नास लाखापेक्षा जास्त रकमेचे सोने आणि हिऱ्याचे दागिने तिथं आढळून आले. त्याचबरोबर त्याच्या आलिशान गाड्यांची किंमत दोन करोड एकवीस लाख रुपयांपेक्षा जास्त जाते. त्याच दिवशी सायंकाळी पोलिसांना सूचना मिळाली की तेथील जंगलात एक इनोव्हा क्रिस्टा बेवारस स्थितीत पार्क केलेली आढळून आली.
या गाडीमध्ये सात ते आठ बॅगा असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. या गाडीची काच फोडून या बॅगांची तपासणी केली असता त्याच्यामध्ये जवळपास चोपन्न किलो सोन्याची बिस्किटे व दहा करोड रुपये कॅश असल्याचे आढळून आले. ही गाडी दिवसभर भोपाळच्या रस्त्यावरून फिरत होती आणि सायंकाळी ही गाडी ड्रायव्हर जंगलात सोडून निघून गेलेला होता. या गाडीच्या नंबरवरून चौकशी केली असता ही गाडी सौरभ शर्माचा व्यावसायिक भागीदार चेतन गौर असल्याचं निष्पन्न झालं. बरं, तुम्ही म्हणाल की या सौरभ शर्माला पोलिसांनी अटक केली असेल, तर तुमचा अंदाज चूक आहे. तो दुबईला पळून जाण्यात यशस्वी झाला आहे. भ्रष्टाचार किती मोठ्या प्रमाणात पसरलेला असू शकतो हे या उदाहरणावरून आपल्या लक्षात येते. एखादा छापा पडल्यानंतर अशा भ्रष्टाचाराची चर्चा काही दिवस समाज माध्यमात लोकांमध्ये चालू राहते, पण थोड्या दिवसानंतर या सर्व गोष्टी विसरून लोक पुढचा मार्ग चालू लागतात. अशा प्रकारचा भ्रष्टाचार घडायला अप्रत्यक्षरित्या सरकारचेही सहकार्य असू शकते. सरकारमधील नेते अशा भ्रष्ट कर्मचाऱ्यांचे भ्रष्टाचारातील भागीदार असू शकतात. हे काही लपून राहिलेली गोष्ट नाही. बरं, सगळेच अधिकारी आणि कर्मचारी भ्रष्ट आहेत असं सुद्धा नाही. यामध्ये मोठ्या पदावरचे सुद्धा काही अधिकारी अतिशय इमानदार असलेले आढळून येतात, परंतु त्याचं प्रमाण नगण्य आहे. सामान्य शिपायासारख्या जागेवर काम करणाऱ्या कर्मचाऱ्याकडे इतक्या मोठ्या प्रमाणात रक्कम सापडत असेल तर काही इमानदार अधिकारी सोडून इतर भ्रष्ट मोठ्या अधिकाऱ्यांच्याकडे, राजकीय नेत्यांच्याकडे किती मोठ्या प्रमाणात ही रक्कम असू शकेल. देशभरात भ्रष्टाचार किती मोठ्या प्रमाणात पसरलेला आहे, पण ज्यांच्या हातातच तपास यंत्रणा आहे त्यांचा तपास कोण करणार हा प्रश्न अनुत्तरित आहे. तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. आमचा एपिसोड आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.